विनायकराव पाटील, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली तेव्हा पण मी विनायकरावांनी आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये 90 ते 95 त्या काळामध्ये आम्ही एकत्र काम केलं. तसंच माजी आमदार संजय मामा शिंदे, जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेश पाटील, कल्याणराव काळे, बापूसाहेब जगताप, दादासाहेब साठे, वामनराव उबाळे, लतीफ तांबोळी, दत्ताजी काकडे, सुरेशराव बागल, गणेशराव बागल, वाहिद शेख, मस्जिद बागवान, तात्या तरंगे, वसीम मुलाणी, प्रशांत ख्रिस्ती, दादा गोरे, बाळासाहेब गोफणे, आप्पासाहेब उबाळे, संदीप माडवे, प्राध्यापक रवींद्र ननावरे, आकाश जगताप, बाबासाहेब गवळी, संतोष शिंदे, सौरभ परबत, नागेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच RPIचे आमच्या सर्व मित्रपक्षांचे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, माझ्या कुर्डवाडी परिसरातील जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे बांधव, माझे व्यापारी बंधू, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे कुर्डवाडीचे सगळे माझे कष्टकरी, तसंच पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा यायला उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. एकंदरीतच कुर्डवाडीला उद्याच्या 5 वर्षाच्या करता ह्या नगर परिषदेची सूत्र कुणाच्या हातामध्ये द्यायची अशा प्रकारचा महत्वाचा निर्णय माझ्या कुर्डवाडीच्या जनतेला घ्यायचा आहे. आणि साधारण इथं संख्या जर बघितली तर 23,500पर्यंत इथली मतदारांची संख्या आहे. कुर्डवाडी हे फार तसं बघितलं तर एक जुनं शहर, रेल्वेचं एक महत्वाचं जंक्शन, मिनी भारत म्हणून माझ्या कुर्डवाडीकडे बघितलं जातं. अनेक जाती धर्माची लोक इथं गुण्यागोविंदांनी राहतात. इथं माझा विशेषतः मागासवर्गीय समाज आहे, त्याच्यामध्ये मातंग असतील, चर्मकार असतील, नवबौद्ध असतील, वेगवेगळ्या समाजाचे घटक तिथं आहेत. माळी समाज इथं आहे, मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे आणि इतर अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या जातीचे समाज इथं आहे. आणि एक महत्वाचं जंक्शन असल्यामुळं ह्या सगळ्या परिसराला भारताचं साधारण जे काही चित्र आहे, तशा पद्धतीचं चित्र आपल्याला कुर्डवाडीच्या परिसरामध्ये पाहायला मिळतं. आज खरं तर ह्या माझ्या शहराला एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे, कारण सोलापूर जिल्ह्यातलं एक अतिशय महत्वाचं शहर म्हणून आपण बघतो, कारण रेल्वे आणि औद्योगिक दृष्टीनं देखील या शहराला एक ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा हा लाभलेला आहे. मध्य महाराष्ट्राला जोडणारा हा महत्वाचा दळणवळण मार्ग असल्यामुळं व्यापार असेल, उद्योग असेल, रोजगार निर्मिती येथे मोठ्या संधी त्या ठिकाणी आहेत. डिझेल लोको शेड आपल्या कुर्डवाडीच्या परिसरामध्ये, रेल्वे वर्कशॉप आहे आपल्या इथं. तसंच विविध औद्योगिक उपक्रमामुळं कुर्डवाडी शहराला राज्याच्या प्रगतीमध्ये तुम्ही नेहमी मोठा वाटा उचलता आणि आज या शहराच्या विकासाचा नवीन अध्याय सुरू करण्याची वेळ आलेली आहे. एक तर मधल्या 2017ला निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर आता 2025 संपत असताना निवडणुका येत आहेत. 9 वर्ष झाली, 4 वर्ष कार्यकर्ते थांबले, माझ्या लाडक्या बहिणी थांबल्या. इतरांनाही वाटतं ना, आम्हाला जसं वाटतं कोण खासदार व्हावं, आमदार व्हावं, मंत्री व्हावं, उपमुख्यमंत्री व्हावं, राज्यमंत्री व्हावं, वेगवेगळी पदं आम्हाला त्या ठिकाणी मिळावीशी वाटतात. त्यावेळेस आमच्याकरता काम करणारा हाडाचा जो कार्यकर्ता आहे, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचा असेल, त्यालाही तिथं मान सन्मान मिळाला पाहिजे ना, तोही तिथं तयार झाला पाहिजे ना. नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, तालुका पंचायतीमध्ये, महानगरपालिकेमध्ये तो जर चांगल्या कामाची चुणूक दाखवली तर त्याच्यातलाच उद्याचा आमदार तयार होतो, त्या आमदारातलाच उद्याचा राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तयार होतो, खासदार तयार होतो. आणि म्हणून सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1962ला स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना केली. महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याच्या करता 50% जागेवर आता महिलांना आम्ही उमेदवारी देतो किंवा आरक्षण देतो. इथं तर आता संजय मामांनी पण सांगितलं, साधारण 21 उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये आरपीआय आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, आरपीआय आमची युती आहे, एनडीए मध्ये आम्ही देश पातळीवर एकत्र आहोत, त्याच्यामध्ये राज्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये एकत्रपणे काम करतो. रामदास आठवले साहेबांचं नेतृत्व देश पातळीवर काम करत, पण हे काम करत असताना खालच्या पण कार्यकर्त्याला वाटतं ना की मी आठवले साहेबांच्या करता काम करतोय, मला पण तालुका पंचायतीचं किंवा जिल्हा परिषद किंवा माझी नगर परिषदेचं तिकीट मिळालं पाहिजे. आणि आपल्यालाही घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कालच आपण संविधान दिन साजरा केला, देशातल्या 140 कोटी जनतेने तो संविधान दिन साजरा केला. तुमच्या माझ्या देशाला जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान देण्याचं काम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आणि त्या संविधानामुळं आणि आपल्या बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमुळं आज सर्व जाती धर्माचे लोक माझ्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कुर्डवाडीमध्ये, माढ्यामध्ये गुण्या गोविंदांनी त्या ठिकाणी राहत आहेत. ज्याला गालबोट लागता कामा नये. माणुसकी हा माझा तुमचा धर्म असला पाहिजे. माणुसकी ही तुमची माझी जात असली पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. म्हणून मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सातत्याने सांगतो की बाबांनो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच तुमचं माझं भलं होणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याच्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. याही गोष्टीचं नोंद पाहिजे. माग संजय मामा शिंदे तुमचे आमदार होते, त्यावेळेस मी पण सरकारमध्ये होतो. काय विकासाला मदत करता येईल ती विकासाला मदत करण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्ही मला अनेक वर्ष ओळखतात, माझ्या लाडक्या बहिणी ओळखतात. मधल्या काळामध्ये मी त्यांच्याकरता महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही योजना आणली. त्या योजनेचं स्वागत सांध्यापासून बांध्यापर्यंत सगळ्या माझ्या मायमाऊलींनी केलं, माझ्या लाडक्या बहिणींनी केलं. त्यांना कधी अशा प्रकारची मदत मिळत नव्हती, अशा प्रकारचा मान सन्मान मिळत नव्हता. ते काम आम्ही करून दाखवलं. त्याच्याबद्दल आमच्यावर आरोप झाले की हे बंद करतील, हे असं करतील, ते तसं करतील. आमचं म्हणणं एवढंच आहे, जी आमच्या महिलेला खरोखरीच त्या गोष्टीची गरज आहे त्या महिलेला मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही KYC वगैरे केलेलं आहे. त्याच्यातनं खरोखरीच त्या लाभार्थीला तो लाभ मिळावा, त्या माझ्या मायमाऊलीला मिळावा, त्या माझ्या मुलीला मिळावा, त्या माझ्या बहिणीला मिळावा, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे. आम्ही दिव्यांगांच्या करता आता 1,500चा 2,500 रुपये महिना त्यांना मदत त्या बाबतीमध्ये जाहीर केलेली आहे आणि ती आम्ही देतोय. तिथेही आम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला DBT करतोय. कारण मधल्या काळात संजय गांधी निराधारमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं काही चुका झाल्या. शेवटी आज समाजाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, तो सत्कारणी लागला पाहिजे. त्याच्यामध्ये चुका होता कामा नये. विश्वस्त म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. आम्ही देखील काही त्याचे मालक नाहीयेत. मालक तुम्ही लोक आहात. कुणाला तिथं बसवायचं आणि कुणाला बाजूला करायचं हा अधिकार तुमच्या हातामध्ये, तुमच्या बटनामध्ये, आणि तो तुम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी वापरत आलेला आहे. हेही गोष्ट सगळ्यांना आपल्याला मान्यच करावी लागेल. आज जे काही 21 उमेदवार दिलेले त्याच्यामध्ये खरं तर 11 पाहिजे होते, पण आम्ही 13 महिला दिलेल्या आहेत आणि 8 पुरुष दिलेले आहेत. म्हणजे इथं देखील महिला 2 जास्त, ज्याचा उल्लेख मला वाटतं संजय मामाने आपल्या भाषणामध्ये केला. इथं पण आम्ही 2 महिला, जसा प्रभाग क्रमांक अ मध्ये मंजुश्री अनिल उगाडे आणि भाग्यश्री श्रीकांत पाटील, 5 अ आणि 5 ब ला दोन्हीकडे आम्ही महिला दिल्या. तीच गोष्ट आम्ही प्रभाग 9 मध्ये केली. प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतिभा सागर गोफणे, प्रतीक्षा श्रीकांत शेंडगे नाही, प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतीक्षा सागर गोफणे अशा 2 बहिणींना आम्ही तिथं उमेदवारी देण्याचं काम केले. बाकीच्या सगळीकडे एक पुरुष एक महिला, एक पुरुष एक महिला. नव्या दमाच्या नव्या विचारांच्या पण संधी दिल्या. जवळपास त्यामध्ये 19, 18 अधिक 1 आपल्या सुरेखाताई गोरे पण तशा नव्याच आहेत ना. 19 जणांना आम्ही नव्यांना संधी दिलेली आहे. काही अनुभवी असावे लागतात म्हणून 2 माजी नगरसेवकांना पण आम्ही तिथं संधी दिलेली आहे. आणि आता अलीकडच्या काळामध्ये निवडणुका झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना माहिती देणं, कशी नगरपालिका चालवायची, कामं कशी करून घ्यायची, DPC मधनं निधी कसा आणायचा, जिल्हा वार्षिक योजनेतनं, आमदार आपल्या राज्य सरकारकडनं निधी कसा आणायचा, आपल्या केंद्र सरकारकडनं निधी कसा आणायचा, CSR, अलीकडच्या काळामध्ये CSR मध्ये देखील मोठे मोठे उद्योगपती ज्यांचे नफे मोठे असतात त्यांना 2% CSR खर्च करावा लागतो, त्याच्यातनं आपल्याला निधी कसा आणायचा हे आपण करू शकतो. ते मी तुमचा सोलापूर जिल्हा आहे, माझा पुणे जिल्हा आहे. तुम्ही जर उजनीच्या पलीकडे बारामतीमध्ये आलात, तुमच्या काही पाहुणे रावळे बारामतीमध्ये आले, व्यापारी प्रतिनिधी म्हणून माझ्या बारामतीची लेक वृषाली महेश गांधी त्या प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये उभे आहेत, त्याही माझ्या बारामतीच्याच आहेत. आता ते कुर्डवाडीला आलेले आहेत. अशा पद्धतीनं त्यांना विचारा बारामतीच्या काय परिस्थिती केली, कशा पद्धतीनं बदल केला. इच्छाशक्ती पाहिजे. माझ्याकडे तुम्हाला असा कचरा विसरा कुठं उघड्यावर दिसणार नाही. दिसला तर मी स्वतः त्याच्यात लक्ष घालतो, झाडं लावतो, डिवायडर स्वच्छ करतो, सगळ्या जाती धर्माला घरकुलाचे कार्यक्रम कसे राबवता येतील हा प्रयत्न मी करतो. त्याच्यातून मुस्लिम समाजाच्या करता शादीखाना ह्याची गरज असते. समाजातल्या घटकाला दफनभूमी, स्मशानभूमी, इथल्या बसणाऱ्या माझ्या सहित प्रत्येकाला काळाचं नियतीचं बोलावणं आल्यानंतर जायचंय. इथं कुणीच कायमचं राहायला आलेलं नाहीये.
हे परंपरेने चालत आलेलं आहे. पण उद्याच्याला त्याला जाताना तिथं व्यवस्थित दफनभूमी आहे का, त्याला तिथं व्यवस्थित स्मशानभूमी आहे का, त्याच्याबद्दलचा शादीखाना तिथं आहे का, इतर समाजाच्या करता बुद्धविहार असेल किंवा बाकीच्या ज्या काही सुविधा असतील, समाज मंदिर असतील, हे तिथं आहेत का, हे बघायचं असतं, हे करायचं असतं. त्याच्याशिवाय त्या शहराचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही. आता पंतप्रधान आवास योजनेमध्ये करोडो रुपयाचा निधी, शिवराज सिंग चौहान साहेब पण ग्रामविकास खात्याचे केंद्रातले मंत्री आहेत, मध्य प्रदेशचे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी आपल्याला उद्दिष्ट वाढवून दिलंय. इथल्या माणसाला प्रत्येकाला हक्काचं घर आणि जागा नसेल तर जागा मिळाली पाहिजे, तो त्याचा नैतिक अधिकार आहे. जसं राईट टू एज्युकेशन, प्रत्येक मुलाला मुलीला कंपल्सरी शिक्षण हे मिळालंच पाहिजे, तशा पद्धतीनं ती गोष्ट आहे. उद्याच्याला आरोग्याची परिस्थिती चांगली ठेवली गेली पाहिजे. इथून महत्वाचे रस्ते गेलेले, त्याच्यामध्ये कुठं अडचण आली, कधी कुठला प्रसंग येईल सांगता येत नाही, त्यावेळेस त्यांना आरोग्याच्या करता व्यवस्थित उपचार करण्याच्या करता सुविधा पाहिजे. मध्ये करोनाचं संकट आलं, काय परिस्थिती झाली, माणसं भेदरून गेली, कितीतरी तुमच्या माझ्या जवळची जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. अहो पहिले 4-5 दिवस तर करोना झाल्यानंतर एखाद्याचं दुःखद निधन झालं तर घरातली लोक देखील हात लावत नव्हती, बाहेरच्या माणसाला आणावं लागायचं आणि त्याची डेड बॉडीची विल्हेवाट लावायला लागायची. झालं ना असं? किती डॉक्टरांनी मेहनत घेतली, किती माझ्या नर्सेसनी मेहनत घेतली, किती माझ्या पॅरामेडिकल स्टाफने मेहनत घेतली. स्वच्छता दूत, आम्हाला फोन यायचे, आम्ही त्यावेळेस सरकारमध्ये होतो की दादा आमच्याकडं रेमडेसिवीर पाठवा, दादा आमच्याकडे अँब्युलन्स पाठवा, व्हेंटिलेटर कमी पडले व्हेंटिलेटर पाठवा, ऑक्सिजन कमी पडले. पहिल्यांदाच लोकांना कळलं की काहीतरी ऑक्सिजन लागतो, कमी झाला तर माणसाला ऑक्सिजन द्यावा लागतो. इंडस्ट्रीचा सगळा ऑक्सिजन बंद केला आणि सगळ्या माणसांना द्यायची व्यवस्था केली. या गोष्टी आम्ही केल्या, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन दिली नाही. आणि नंतर व्हॅक्सिन आपल्याच पुण्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्याकडनं घेतलं आणि सगळ्या आपल्या राज्यातल्या सर्व जनतेला तिथं व्हॅक्सिन देण्याचं काम केलं. प्रसंग आल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं नाउमेद न होता, पळपुटेपणा न दाखवता, हिमतीनं धीरानी त्या प्रसंगाच्या समोर जायचं असतं. ते काम आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथे RPI आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले 21 उमेदवार टाकत होते. ते बघ.